शकतो आणि आपण लिहिलेलं असं व्हायरल होऊ शकतं ही जाणीव कधी झाली? म्हणजे मुळामध्ये आपण लिहू शकतो हे कधी कळलं?
सर थोडं फनी आहे. मी दहावीला असताना एक मुलगी मला आवडायची <laughs> आणि <laughs> तर तिने मला एक चिठ्ठी लिहिलेली.
सगळ्यांनाच आवडतात तू काय
तर तिने ते शायरी वगैरे लिहिलेली होती, एकदम फनी.
आठवतीये का? आठवतीये?
हा, मला आठवते, <laughs> खूप फनी आहे. म्हणजे मी आता विचार करतो मला हसायला येतं की <laughs> चावल का पानी आंगन में फेका, मैंने मेरे संजू को स्कूल में देखा, असं काहीतरी होतं, <laughs> असं काहीतरी होतं. तर असंच तेव्हापासून मी मला वाटलं की मी दोन चार लाईनी लिहायला लागलो. आणि
अच्छा, म्हणजे सुरुवात त्याची चावल का पाणी आंगन में फेका हे बी बीज होतं तुझ्या कवितेचं.
सर तेव्हा एवढं कळायचं नाही, मॅच्युअर नव्हतं.
पण म्हणजे केवढा होतास तू?
दहावीला सर, सोळा वर्षाचा.
अच्छा, हां, करेक्ट वय होतं, वय करेक्ट होतं म्हटलं.
हा.
पण मग ते झालं, म्हणजे तिनं अशी शायरी लिहिली की चावल का पाणी आंगन में देखा, मैंने मेरे संजू को कहाँ पे देखा. पण मग त्यातनं तुला आपण पण लिहावं असं
त्याचा त्याचा रिप्लाय नका विचारू सर प्लीज,
नाही नाही सांगायलाच लागतोय आता काय.
हसू नका. फूल है गुलाब का उसे सुखा मत देना, लड़का हो गरीब का मुझे धोखा मत देना.
अरे क्या बात है. हा,
थोडं मी फनी टाईप आहे, म्हणजे मी लहानपणापासूनच मी खूप असं मस्तीखोर आहे. म्हणजे मला तर वाटायचं की दहावी नंतर मी मस्त दोन तीन म्हशी घेणार, मस्त शेत आहे, शेतात कामं पण करायचो, तर मस्त म्हशी वगैरे घेणार आणि दूध वगैरेचा मी बिझनेस करणार. <laughs>
पण मग ते चावल मला पाणीवाली गेली कुठं?
सर ते माझा जो फ्रेंड आहे जो चिठ्ठी पाठवायचा तिकडे, नंतर ती त्यालाच एंगेज झाली.
त्याला माहितीये का चावल का पाणी?
माहिती नाही, मे बी ती चिठ्ठी त्याला गेली असेल. नंतर मग तिची जी बेस्ट फ्रेंड होती तिची चिठ्ठी मला आली परत.
पण मग पण मग हे म्हणजे हे असं म्हणजे छोटा गमतीचा भाग झाला तरी पण नंतर असं की म्हणजे मोठं काहीतरी लिहावं हे कसं सुरू झालं?
सर म्हणजे सुरुवात तर मी रॅपिंगने केली आणि मी मजाक मजाकमध्ये या फील्डमध्ये आलो. पण ह्या फील्डमध्ये आल्यानंतर मला कळलं की स्ट्रगल काय असतं, नातेवाईक काय असतात. म्हणजे हेट नाही आहे, पण जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा कळतं की म्हणजे नाही का लोकं कसे आहेत. तर मी त्या फील्डमध्ये आल्यानंतर मला कळलं की पैसा काय. त्याच्या आधी तर पैसे पाहिजे, पप्पांना सांगितलं पप्पा मला पैसे पाहिजे.
वडील काय करायचे?
माझे पप्पा वेल्डिंग काम करतात.
अच्छा, हां.
हां, तर असं नाही की ते खूप पैसे कमवायचे, पण तरी पण एक असतं ना की आपण मॅच्युअर नसतो. तर पप्पा मला पैसे पाहिजे, नाही पाहिजे, नाही दिले तर मग रडायचं, नाही तर मग रुसून बसायचं. मग कसं घरचे थोडे हळवे असतात, ते आपल्या मुलासाठी काय पण करतात, तर ते करून द्यायचे ॲडजस्ट. पण मग मला जेव्हा जेव्हा हळूहळू मी मोठा होत गेलो ना, मी स्ट्रगल करत गेलो आणि मी आलो होतो मजाक मजाकमध्ये. तर मी इंजिनिअरिंगसाठी होतो, डिप्लोमा करत होतो, तर ते पण सुटलं, मी वायडी झालो. आणि मग असं अशी सिच्युएशन झाली की मी घरून खूप पैसे घेतले, तर आता पुढे जायचं आहे तर माझ्याकडे पैसे नाही. मागे गेलो तर मला असं वाटायचं की मी घरच्यांचे पैसे खूप वेस्ट केले. तर मग खूप अशी गंभीर परिस्थिती होती. त्यात मग सगळ्यात मेन म्हणजे नातेवाईक. म्हणजे मला ना सर खूप अशी आवड होती की कोणाचं पण लग्न असलं ना, कोणत्या बी नातेवाईकांचं, की मी सगळ्यात आधी तिकडे जाणार. आणि नंतर ना मी ते जाणंच बंद केलं, कारण की जेव्हा पण मी जायचो ना, मग तू काय करतोस, तुझा बाप एवढा चांगला आहे आणि तू तर वाया गेला. आणि मी कसं थोडा रॅप करायचो, तर माझी स्टाईल पण थोडी मी त्यावेळेस वेगळी केली होती. आणि ते असतं एक उकळतं रक्त असतो ना, जर आपल्याला वाटतं की फंकी राहायला पाहिजे, स्टाईलमध्ये राहायला पाहिजे, आणि लाईफमध्ये मग मुली वगैरे येतात तर आपण स्टाईल मारण्यासाठी त्या गोष्टी करतो. पण मॅच्युअर झाल्यानंतर मला कळलं की आता हे सगळं सोडायला पाहिजे आणि कामाला लागायला पाहिजे. मग त्यावेळेस मी व्याजाने पैसे घेतले, मला काम करायचं होतं, व्हिडिओ करायचे होते, पैसे घेत गेलो घेत गेलो घेत गेलो, पंधरा पंधरा वीस वीस टक्क्यांनी माझ्याच मित्रांनी मला दिलं. आणि नंतर लिटरली मला आई बहिणीवरून शिव्या द्यायचे की तू तुझ्या घरासमोर आहे, तू देतो का काय करू. मग अक्षरशः मला वाटायचं की आता मी संपलोय, कारण की करिअरमध्ये पण काहीच नाही, शिक्षणामध्ये पण मी म्हणजे मला फील व्हायचं की मी खूप मी फेलर आहे. तर असं खूप घाणघाण विचार यायचे की काहीतरी वाईट करून घेऊ मस्त, नंतर मला स्ट्रेस नाही. पण मग विचार करायचो की माझे आईवडील खूप साधे आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी गावाकडून ते सिटीमध्ये आले मला शिकवण्यासाठी, आणि मीच वाया गेलो तर मग त्यांना काय फील होणार. तर मला मग विचारलं की मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. मग त्यानंतर मी इग्नोर करणं सुरुवात केलं. त्यानंतर ना ते असतं ना सर की एक आपल्याला जो माणूस टोमण्यांमध्ये टोमण्याच्या आगीमध्ये जळलेला असतो ना, त्याची राख नाही होत सर, त्याचा दगड होतो. आणि मी दगड बनलो. मला मग कोणी कितीही बोलत गेले ना, मला फरक नाही पडला. त्यानंतर मग जी स्पार्क माझ्या लाईक म्हणजे तो भावापेक्षा पण मला खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तो आल्यापासून मला वाटतं की मला एक असते ना की आपल्याला एक कोणाची तरी गरज असते, जी काही काही गोष्टी आपण एकटा नाही करू शकत. तर तो आल्यापासून मी परत सुरुवात केली आणि दोन वर्ष आम्ही अशा सिच्युएशनमध्ये होतो ना सर की आम्हाला खायला पण पैसे नव्हते. आम्ही रूमवर रूम चेंज केले, म्हणजे आम्ही रेंट भरायला पैसे नाही, ओनर लोक आम्हाला हकलून द्यायचे, तिकडनं दुसरीकडे जायचो, तिकडे राहायचो. त्याला घरचे पण सांगत असतील की भाई तू काय करतोय, दोन वर्ष झाले तुझे, पण तो कधीच घरी बोलला नाही की आमची कंडिशन खराब आहे. तो म्हणे की आपण करू, आपण करू. आणि सर जेवढी माझी मेहनत आहे त्याच्यापेक्षा जास्त बोललो तरी चालेल, त्याची मेहनत आहे.
पण हे हा सगळा संघर्ष तुम्ही मुंबईमध्ये होतात का कुठं होतात तुम्ही? म्हणजे हे जे खोल्यामधून खोल्या असं जे म्हणालास तू, हे सगळं कुठं कुठं झालंय?
सर मी खूप फिरलोय. मी सर मी सुरुवात म्हणजे असतं ना की पळून, मग मी कंटाळलो होतो घरी. एक असतं की एक ऑब्व्हियसली एक वेळ असते की घरच्यांना पण वाटतं की आपला मुलगा वाया गेला, तर ते आपल्यावर चिडचिड करतात, कारण की मी फेल झालो होतो आणि त्यांना रॅप म्हणजे क- कळायचं नाही, त्यांना वाटायचं की काहीतरी बडबड बडबड करतो. तर त्यांनी मला नाही का म्हणजे तू अभ्यास करत नाही. आणि माझ्यासोबत एक मुलगा होता, म्हणजे पप्पांचे जे बेस्ट फ्रेंड आहे त्याच्यासोबत माझं ॲडमिशन झालं होतं, भूषण म्हणून. तर तो आणि मी सोबत होतो. तर काय व्हायचं होतं की तो पास होऊन जायचा आणि मला एक तर एटी केटी नाही तर मग फेल. मग मी मार्कशीट एडिट वगैरे करून घरी आणायचो, पप्पा मी पण पास झालो बरं का, चाळीस चाळीस आहे पण पास झालो. मग पप्पा म्हणायचे पास झाला तेच खूप आहे. मग <laughs> मध्येच तो पेढे घेऊन यायचा कधी कधी घरी, काका मला एवढे पर्सेंटेज पडले. त्याला तुझ्या तू जाणं यार इकडनं. म्हणजे मी एडिट वगैरे करून भरपूर पुश केला घरच्यांना, पण ऑब्व्हियसली एक वेळ आली की मला सांगावं लागलं की मी प्रॉब्लेम असा होता ना सर की मला इंग्लिश नाही कळायची. मी आश्रमशाळेत होतो आणि मला फक्त मला वाटतं दहावीपर्यंत मी शब्द शब्दार्थच पाठ केले, <laughs> त्याच्या पुढे मला काही जमलंच नाही. तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट इंजिनिअरिंगमध्ये मी फेल झालो. ते डोक्याच्या वरून जायचं. लाईक एक्झाम्पल जसं म्हणतो की वन अपॉन टू, तर माझ्या डोक्यात यायचं once upon time in a Mumbai, <laughs> असं काहीतरी यायचं. तर डायरेक्ट डोक्याच्या वरून जायचं. तसं काय करू काय उमजलं नाही आणि मी या फील्डमध्ये आलो.
नाही, पण मग आता हे सगळं तू म्हणजे कुठल्या कॉलेजला होतास, म्हणजे इंजिनिअरिंगला होतास कुठं?
मी त्रिमूर्ती कॉलेजला होतो, Trimurti institute of technology, Jalgaon.
बर, मग तिथनं तू पळून मुंबईला आलास.
हां, मी वायडी झालो, मग कॉलेजला जाणंच बंद झालं. मग तिकडनं मी पळून मुंबईला आलो. आणि ती पण एक स्टोरी आहे.
हम्म.
<laughs> मी कधी बाहेर निघालो नाही जास्त, म्हणजे मला मी आमच्या गावातून जळगावला जरी गेलो ना तर मला वाटायचं अरे बाप मी कुठे आलो आहे, बिल्डिंग्स आहे, कारण की मी छोट्याशा घरातून आलो. तर मी काय केलं, आता बॅग वगैरे घेऊन आपण घरून पळालो तर घरच्यांना कळणारच. तर मी मधून एक पॅन्ट, त्याच्यावरून एक पॅन्ट, त्याच्यावरून एक pant, T shirt T shirt आणि शर्ट आणि मा- माझी मम्मी आहे ना, माझ्या मम्मीला सवय होती, तांदळाचा डबा आहे त्याच्यात दोनशे तीनशे रुपये, गादीच्या खाली दोनशे तीनशे रुपये. तर मी असे शोधून शोधून चारशे पाचशे रुपये काढले आणि स्टेशनला गेलो. ट्रेन आली, बसलो. म्हटलं यार ट्रेन तर पूर्ण खाली असते, जागा पण एकदम प्रॉपर भेटली. निघालो, जळगावला बसलो, गाडी भुसावळला थांबली आणि सगळे लोक उतरले. म्हटलं हा काय किस्सा आहे. मला वाटलं ब्रेक झाला कसला तरी, कारण की मला आयडिया नव्हती ट्रेनची काय असतं. मला वाटलं ब्रेक झाला. मग ते ते पाणी वगैरे सुरू झालं, ट्रेन.